आपण आता श्री क्षेत्र आळंदी आळंदी घाटावरती आलेलो आहोत.
इंद्रायणी नदीचे पाणी पिण्यायोग्य नसल्याने इंद्रायणी नदीचे पाणी पिऊ नये.
कार्तिकी वारीचा सोहळा सर्व भाविकजण या घाटावरती आपण पाहत आहोत.
भाविकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. इंद्रायणी नदीमध्ये स्नानास जाताना भाविकांनी आपल्या बॅगा व मौल्यवान वस्तू व दागदागिने यांची काळजी घ्यावी, तसेच आपल्या ओळखीच्या व्यक्तीकडे सुरक्षित ठेवावे.
प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे. सर्व भाविक मंडळी या ठिकाणी आपण आपल्या साधनेमध्ये आपल्याला दिसून येत आहेत. या ठिकाणी हे आलेले भाविक
लहान मुले, वयस्कर व्यक्ती हरविल्यास जवळील पोलीस मदत केंद्राशी किंवा आळंदी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.
यांना आपण विचारूया, कसं वाटतंय, तुम्ही आळंदीमध्ये आले, काय वाटतंय, काय नाही, कुठून आलेत, काय नाही, सांगा एकदा.
आम्ही होय परभणी जिल्हा पाटील तालुका गाव उमराय. आणि इथं आल्या सर सर असं मन प्रसन्न होतंय, हा इतकं भारावून जातंय की बा ताण भूक सुद्धा आठवत नाही, इतकं मन भारावून जातंय.
सुमिताबाई कदम. सुमिताबाई कदम या महिला कोठे असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा किंवा जवळील पोलीस आपले
पाणी चालू आहे बाबाच्या नावानं. आळंदी म्हणजे एक देवाचं माहेरच आहे. हो,
आपण दरवर्षी येत असता का वारीला?
आळंदी पोलीस स्टेशन येथे भानगत असावे.
दरवर्षी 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 येतो, दरवर्षी.
सुमिताबाई कदम हे कोठे असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा.
कसं वाटतंय, आनंद वाटतंय?
आनंद वाटतंय. आता मी राहतो मुंबईला, पण मुलांनी मुद्दाम पाठविलं जा म्हणून.
बर बर, आता वय झालंय आपलं, आता घरूनच हरिहरी करायचं का येऊ वाटतंय?
हा, आता वय झालंय, देव देव. हो, नाही नाही, येऊ वाटत नाही, पण इथं आल्याशिवाय भागतच नाही, करमतच नाही.
आता एसटीला गर्दा असते.
ती बेजारी बघून येऊ वाटत नाही, पण इथं आल्यावर सगळं विसरून जात आहे दुःख.
हा.
माग जितकं दुःख झालं तितकं विसरून जात आहे.
हा,
आळंदी म्हणजे हे सुखदुःख विसरायचं ठिकाण आहे हे.
ललिता मारुती कावळे सर्व भाविक भक्तांचे आळंदी पोलीस स्टेशन,
हे अंडा
हा हा,
पिंपरी
वाला दांड असतो.
वाला जाणार
चिंचवड पोलीस आयुक्तालय व आळंदी नगर परिषदेच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत.
आणि आमच्यासारखे पडीत जमिनीसारखे.
वारकरी भाविक भक्तांनी आपल्या.